लोड बेरिंग आहे ती चांगल्या पद्धतीने ओतलेली आहे आणि चांगली एक सहा इंचाची ही लोड बेरिंग आहे. लॉफ्टर पण व्यवस्थित ओतलेली आहे. आता मी बिंदास वरती चालू शकतो, कारण की जी साईज आहे, रुंदी आहे रिंगची किंवा जी लॉफ्टरची, त्याच्यावर चालायला काय हरकत नाही आणि बिंदास आहे. याच्यावर अजून बांधकामाच्या लाईनी असतील, त्याच्यानंतर वरती पुढे आपण स्लॅब किंवा काय पत्रा टाकणार आहेत त्याचा प्रोसेस चालू होईल. तर तुम्हाला हे बघा आधी व्यवस्थित दिसेल की किती मस्त काम झालं आहे. सध्या इकडे तुम्हाला हा घर किंवा हे इकडे वरती नवीन आता ही सध्या ते बघत्या त्या घराचं पण काम आता चालूच आहे. हे घर रेडी झालेलं आहे. असे बरेच इकडे लोक जागा विकत घेऊन घरं बांधतायत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता आपण अजून एका नवीन साईटवर आलेलो आहोत आणि ही साईट तुम्हाला खूप आवडेल, कारण की ह्या साईटचं तुम्हाला सांगतो की बजेट पण खूप लोमध्ये आहे आणि म्हणजे जागा घेऊन हिने इथे घर बांधलेलं आहे. तर ते किती बजेटला आपलं गेलेलं आहे आणि कसं हे घर बांधलेलं आहे ते मी तुम्हाला सगळं सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, आपण शेवटपर्यंत ही व्हिडिओ बघूया. तर मित्रांनो हे ते घर आहे आणि तुम्हाला सांगतो तर एक एकोणतीस बाय अठ्ठावीसचं हे घर आहे. तुम्हाला दिसेल सेक्शन त्याचं, म्हणजे जी जागा आहे अठ्ठावीस बाय एकोणतीसची लांबी रुंदी आहे. आणि कसं हे घर बसवलेलं आहे तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल, कारण की आता पाऊस पडतो त्याच्यामुळे अचानक ऊन पडलं आहे, म्हणून तुम्हाला व्यवस्थित मला दाखवता येणार नाही, पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे बघा, स्टार्टिंगपासूनच इथे हे बांधकाम आहे, ते थप्पी बांधकाम आहे. हे बघा, तर हे थप्पी बांधकाम तुम्हाला दिसेल आणि जांभ्या दगडामध्ये हे काम केलेलं आहे, थप्पी बांधकामाचं काम आहे. आणि जो त्याला स्टार्टिंगलाच लोड बेरिंग टाकले आहे, जेणेकरून वरती स्लॅब टाकायचा आहे त्याची तयारी करण्यासाठी खालीच जोत्याला रिंग टाकलेली आहे. आणि ही रिंग तुम्हाला दिसेल की जो आपला थप्पी दगड आहे सहा इंचाचा, त्या लेवलला ही रिंग टाकलेली आहे. तर स्टार्टिंगला जोत्याला ही रिंग टाकलेली आहे, पूर्ण जो आपला पाया आहे जोता आहे त्याला प्रॉपर रिंग टाकलेली आहे. तुम्हाला दिसेल व्यवस्थित. या साईडला जो भराव टाकलेला नाही ते तुम्हाला दाखवतो की कसं केलेलं आहे नेमकं. तर इथे पूर्ण प्रॉपर रिंग आहे. वाटलं वाटल्यास मी फिरून दाखवतो तुम्हाला. ते बघा, ही जी रिंग आहे ती प्रॉपर पडलेली आहे. आणि आता आतमध्ये कसे जे पार्टिशन पाडलेत किंवा आतमध्ये रूमची मांडणी कशी आहे तर मी तुम्हाला सगळं दाखवतो. हा आपला एंट्रन्स मेन गेट म्हणजे जो आपला डोअर आहे, मेन डोअर इथं तुम्हाला दिसेल. हॉलला एक मोठी विंडो आहे, हे बघा. तर आता मी हॉलमध्ये आलो आहे मित्रांनो आणि तुम्हाला इथे दाखवतो मी की कसं काय हे केलेलं आहे. तरी तुम्हाला सांगतो एक पंधरा बाय बाराचा हा आपला हॉल आहे. मोठा हॉल तुम्हाला दिसतोय, पंधरा बाय बाराचा हा मोठा हॉल आहे. आणि हॉलला दोन विंडो आहेत, तुम्हाला दिसेल. विंडो काय एवढ्या मोठ्या नाहीत, पण हॉलला दोन विंडो प्रॉपर दिलेले आहेत. आणि ह्या साईडला पडदे पण मारलेले आहे हॉलच्या विंडोला बॅक साईडला. तर हा आपला हॉल आहे. आणि वरती तुम्हाला मित्रांनो सांगतो की वरती जी लोड बेरिंग पूर्ण टाकली आहे, कारण की खालती पण पुरी लोड बेरिंग टाकली आहे आणि वरती पण पुरी लोड बेरिंग टाकलेली आहे, कारण की यांचं <coughs> फ्युचरमध्ये वरती उचलायचं प्लॅनिंग मला वाटते. त्याच्यामुळे तुम्ही कोडीवर पण लोड बेरिंग टाकू शकता, असं काय हे नसतं. जर आता कसं असतं, ह्यांनी जर स्लॅब टाकला तर ह्यांचं डायरेक्ट स्टार्टिंगपासूनच स्लॅब टाकायचं प्लॅनिंग असेल, त्याच्यामुळे हे प्रॉपर पूर्ण खालती आणि वरती दोन्ही साईडला लोड बेरिंग टाकतात. तुम्ही स्टार्टिंगलाच जर स्लॅब टाकणार असाल तर तुम्हाला प्रॉपर लोड बेरिंग टाकायची गरज असते. जर तुम्ही नंतर फ्युचरमध्ये जर टाकणार असाल तर तुम्ही हात हाफ लोड बेरिंग टाकू शकता. त्याच्यानंतर वरती जेव्हा स्लॅब टाकणार असाल तेव्हा फुल लोड बेरिंग टाकायची, असं करायचं असतं. तर आता हे तुम्हाला सगळं मी स्ट्रक्चर आधी दाखवतो. हे बघा, ह्या साईडला रिंग आहे, खाली रिंग आहे, तर दोन रिंग आहे आपल्या झालेल्या आहेत. आणि मेन म्हणजे हा आपला एक किचन आहे एलमध्ये. हा बघा, स्टार्टिंगलाच इथे किचन आपण म्हणजे इथे दिलेलं आहे. आणि किचनला एक समोरच एंट्रन्सला एक विंडो आहे. किचनची विंडो थोडी मोठी दिलेली आहे. दोन विंडो ह्या किचनला आहेत. ह्या बघा, दोन्ही मोठ्या विंडो दिलेल्या आहेत किचनच्या. आणि त्याला पण बाहेरून पडदी मारलेली आहे, तुम्हाला दिसेल ही बाहेरून दोन्ही किचनच्या विंडोला पडदे मारलेले आहे. ह्या साईडला समोर पण पडदे मारलेले आहे. आणि जो लॉफ्टर आहे एलमध्ये लॉफ्टर दिलेला आहे, जेणेकरून वरती काय ठेवता येऊ शकतं अशाप्रमाणे. आणि ह्याच्यावर बांधकामाच्या लाईनी फिरतील, त्याच्यानंतर वरती स्लॅब टाकतील. आता तुम्हाला आधी हे लॉफ्टर वगैरे सगळे व्यवस्थित दिसतील. आणि हे जे बांधकाम आहे ते थप्पी बांधकाम केलेलं आहे, जेणेकरून वरती फ्युचरमध्ये इन केस वाढवू शकतात, अजून डबल टिबल करू शकतात, त्याच्यामुळे हे केलेलं आहे. तर आता काय झाले, पद्धत अशी झाली की थप्पी बांधकाम करतात, जेणेकरून ते डबल टिबल करतात. आता कोडी बांधकामावर पण काय होतं, आपण स्लॅब ओतून सगळं वरती डबल करू शकतो, असं आहे. थप्पी बांधकामाचीच गरज नसते. पण आता थप्पी बांधकाम आमच्या इकडे थप्पी बांधकाम कातळपट्ट्याला सध्या करतायत, तुम्हाला दिसेल. ह्या साईडला हा आपला एक फर्स्टवाला रूम आपल्याला लागतोय, त्याचा हा डोअर तुम्ही बघू शकता, एक सात फुटाचा डोअर आहे. त्याच्यानंतर ह्या साईडला पण एलमध्ये जे लॉफ्टर आहेत, एलमध्ये लॉफ्टर मारलेले आहेत. तर ह्या घराचं बजेट पण तुम्हाला मी शेवटला सांगणार आहे. आधी तुम्हाला सगळं मी प्लॅनिंग घराचं कसं आहे ते सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. ह्या साईडला पण तुम्हाला एलमध्ये आहे तो लॉफ्टर बरोबर रिंगच्या लेवलला ओतलेला आहे, म्हणजे जी रिंग आहे त्याच्यासोबतच हा एका हातासोबत हा ओतून टाकलेला आहे. आणि हा आपल्याला एक दहा बाय दहाचा छोटा रूम आहे हा, कारण की प्लॅनिंग जो स्क्वेअर फूट आहे तो थोडा छोटा आहे, त्याच्यामुळे छोटा रूम आपल्याला हा भेटलेला आहे. आणि इथे तुम्हाला दिसेल की विंडो इथे पडलेली आहे. हे बघा, ही एक ह्या रूमला एकच विंडो दिलेली आहे. तर आता आपण दुसऱ्या रूममध्ये जाऊया आणि तिथे कसं काय केलेलं आहे तुम्हाला दाखवतो. हा जो मधलाच पॅसेज आहे हा बघा, आता मी हॉलमध्ये परत रिटर्न जातो मित्रांनो. तर हॉलमधून हा बाहेर मागच्या साईडला जायला हा पॅसेज आहे. इथूनच आपल्याला रूममध्ये जाण्यासाठी किंवा टॉयलेट बाथरूममध्ये जाण्यासाठी एंट्री भेटते. तर आता आपण टॉयलेट बाथरूममध्ये आलो आणि हा पॅसेज तुम्हाला दिसेल की टॉयलेट बाथरूमचा आहे. हा त्या साईडला हॉल आणि या साईडला बाहेर जाताना तुम्हाला हे दोन रूम भेटणार आहेत आणि टॉयलेट बाथरूम. तर टॉयलेट बाथरूममध्ये मी आपण जाऊया आणि आधी पहिलं तुम्हाला दाखवतो की इथे हा जो पॅसेज आहे हा बघा, हा पॅसेज आहे. या साईडला आपल्याला ह्या साईडला टॉयलेट म्हणजे बाथरूम भेटतोय. हे बघा, या साईडला हा आपला बाथरूम आहे. चार बाय साडेतीनचा हा आपला बाथरूम आहे, तुम्हाला दिसेल छोटा बाथरूम केलेला आहे. या साईडला विंडो पण दिले, प्रॉपर सगळीकडे लोड बेरिंग फिरवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा आपला टॉयलेट आहे. हे बघा, हा टॉयलेट तुम्हाला दिसेल. हा चार बाय चारचा हा टॉयलेट आहे. हा पण थोडा बऱ्यापैकी आहे, छोटा आहे, तो पण तुम्हाला दिसेल. ह्या साईडला पण विंडो दिलेली आहे आणि हा जो पॅसेज आहे तर ह्या पॅसेजला पण मित्रांनो तुम्हाला दिसेल की ह्या साईडला पण एक विंडो दिलेली आहे, जेणेकरून बाहेरचा जो व्ह्यू आहे तुम्हाला दिसेल, बाहेर सगळं व्यवस्थित दिसलं पाहिजे, त्यानुसार हे इथे दिलेलं आहे. हे बघा. तर आता मी तुम्हाला शेवटच्या रूममध्ये घेऊन जातोय आणि इथे तुम्हाला सगळं व्यवस्थित प्रॉपर दिसेल. हे बघा, तर हा आपला एक शेवटचा रूम आहे आणि टू बी एच केचं हे प्लॅन आहे आणि कसं व्यवस्थित प्लॅन बसवलं आहे तुम्हाला दिसेल की कोकणामध्ये सध्या बांधकामाची वेगवेगळे व्हरायटी आले आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये बांधकाम करतात आणि चांगले उत्तम बांधकाम असतो. तर आता तुम्हाला मी वरती पण इथे चिरे आहेत त्याच्यामुळे मला वरती चढून दाखवता आलं. तर हा पण आपला एक दहा बाय बाराचा हा रूम आहे. हा एक रूम मोठा झाला आणि तो एक छोटा रूम आहे, तर समजू शकतो आपण, कन्वर्ट पण करू शकतो, कारण की जो किचन आहे तो शिफ्ट करून त्या साईडला एक रूम मोठा करायचा आणि किचन थोडा नॉर्मल छोटा करायला लागेल. तर आता इथे पण तुम्हाला एलमध्ये हा लॉफ्टर बघायला मिळेल आणि व्यवस्थित कसं काम केलेलं आहे तुम्हाला दिसेल. ह्या साईडला एक अजून एक स्लॅबचं घर झालेलं आहे आणि हा आता दुसरा घर होतो. त्या साईडला वरती पण एक स्लॅबचं घर झालं आहे. सध्या घरं कोकणात जास्त प्रमाणावर वाढलेले आहेत आणि बाहेरून लोकं येऊन इथं जागा विकत घेऊन ही घरं बांधतायत. तर ह्या घराचं कॉस्टिंग मी तुम्हाला सांगणार आहे, पण आधी हे घर तुम्हाला सांगतो, जागा विकत घेऊन हे घर बांधलेलं आहे. तीन लाखामध्ये जागा विकत घेऊन हे घर बांधलेलं आहे. तर मित्रांनो हे बघा, तर आपला हा एक रूम झाला आहे. ह्या रूमला दोन विंडो वगैरे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. ह्या विंडोच्या बाहेर तुम्हाला लॉफ्टर भेटतील. त्या साईडला लॉफ्टर नाही, पण ह्या साईडला तुम्हाला लॉफ्टर भेटतील. आता मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो. तर बाहेरचा जो स्पेस आहे तो असा काही आहे. हे बघा, बाहेरचा स्पेस तुम्हाला दिसेल. या साईडला तुम्ही पडवी पण काढू शकता. जे काय असतं बाहेरची जी पडवी वगैरे असते ती आपल्यामध्ये कारण की ठरलेली नसते. जो पुढचा जो तुम्हाला सांगतो हे असतो, जे आपली गॅलरीची जी पडवी असते, आता तुम्हाला दाखवतो जाऊन मी एंट्रन्स ती कशी होती, एक लेवलमध्ये एकाच होत्यामध्ये आपण ती घालतो. आता ही कशी घातली त्यानुसार हे बघा, बऱ्याच ठिकाणी असं प्लॅनिंग आपण मारलेलं आहे. माझ्या पण प्लॅनिंगमध्ये तुम्ही बघितलं असेल की असे प्लॅन आपण रेडी केलेले आहेत आणि हे कसं काम झालं आहे तुम्हाला दिसेल. आता मी तुम्हाला वरती पण चढून दाखवतो की लोड बेरिंग कशी ओतलेली आहे. तर इथे शिडी आहे, त्याच्याने मी आधी वरती जातो आणि तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक नंबर मित्रांनो, भारी काम केलेलं आहे. हे बघा, तुम्हाला सगळं व्यवस्थित दिसेल की कसं हे काम केलेलं आहे. लोड बेरिंग आहे ती चांगल्या पद्धतीने ओतलेली आहे आणि चांगली एक सहा इंचाची ही लोड बेरिंग आहे. लॉफ्टर पण व्यवस्थित ओतलेले आहे. आता मी बिंदास वरती चालू शकतो, कारण की जी साईज आहे, रुंदी आहे रिंगची किंवा जे लॉफ्टरची, त्याच्यावर चालायला काय हरकत नाही आणि बिंदास आहे. याच्यावर अजून बांधकामाच्या लाईनी असतील, त्याच्यानंतर वरती पुढे आपण स्लॅब किंवा काय पत्रा टाकणार आहेत त्याचा प्रोसेस चालू होईल. तर तुम्हाला हे बघा आधी व्यवस्थित दिसेल की किती मस्त काम झालं आहे. सध्या इकडे तुम्हाला हा घर किंवा हे इकडे वरती नवीन आता ही सध्या ते बघत्या त्या घराचं पण काम आता चालूच आहे. हे घर रेडी झालेलं आहे. असे बरेच इकडे लोकं जागा विकत घेऊन घरं बांधतायत असं कातळपट्ट्यावर, कारण की इकडे मोकळं जे वातावरण आहे तिथे घरं वगैरे व्यवस्थित चांगली होतात.
आणि सुटसुटीत आहे. आता काय झालं, पाऊस सध्या चालू आहे त्याच्यामुळे घराची कामं सध्या नॉर्मल डाऊन आहेत, स्टॉप आहेत. तुम्हाला दिसेल हे बघा इथे सगळं लोड बेरिंग वगैरे ओतून झालेलं आहे आणि कामं स्टॉप केलेले आहेत. तर आता आपण खाली जाऊया आणि तुम्हाला सगळं ह्या घराचं जे कॉस्टिंग आहे ते मी तुम्हाला सगळं सांगतो. तर चला मित्रांनो, आता तुम्हाला मी व्यवस्थित सगळं ह्या घराचं जे प्लॅन आहे, घराचे जे स्ट्रक्चर मांडणी जशी केलेली आहे ती मी तुम्हाला व्यवस्थित दाखवली आहे. पार्टेशन कसे पाडले आहे, टू बी एच केचं हे आपलं प्लॅन आहे आणि थप्पी बांधकामामध्ये हे घर बांधलेलं आहे. दोन लोड बेरिंग दिल्या आहेत, जोत्याला एक लोड बेरिंग दिले आणि वरती जे विंडोच्या लेवलला डोरच्या लेवलला आहे ती एक लोड बेरिंग दिलेली आहे. तर असं हे काम केलेलं आहे. इन फ्युचर ते स्लॅब पण टाकू शकतात. आता पत्र्याचं काय स्ट्रक्चर केलं तरी पण चालेल, असं हे तुम्ही करू शकता. तर आता हे तुम्हाला सांगतो, तर हे तीन लाखामध्ये ही जागा विकत घेऊन ह्यांनी घर एक पंधरा लाखापर्यंत हे बजेट आहे या घराचं. तर एकूण एक तुम्हाला सांगतो एक अठरा लाखापर्यंत हे बजेट गेलेलं आहे आणि व्यवस्थित जागा वगैरे सगळी भेटले तुम्हाला. माझ्या मागे पण दिसेल की कसं हे काम केलेलं आहे. तर असं सध्या बाहेरून पार्ट्या येतात आणि जागा विकत घेतात आणि त्याच्यानंतर हे घरं बांधतात. आता तुम्हाला असं वाटतं आपली कोकणातलीच लोकं इथे येऊन जागा विकत घ्या, तुमची जर जागा नसेल आणि घर बांधा. बाहेरून पुण्याच्या वगैरे पार्ट्या येतात, बाहेरचे जे लोकं आहेत कोकणातले नाहीत ती लोकं बाहेरून येऊन इथे जागा वगैरे घेऊन घर बांधतायत. तर तुम्ही पण माझी इच्छा आहे की तुम्ही आपली कोकणातली माणसं या घर वगैरे बांधा आणि आपली एक प्रॉपर्टी निर्माण करा. तर मित्रांनो तुम्हाला हे सगळं व्यवस्थित मी दाखवलं आहे की कसं हे बजेट आहे, कसं हे घर बांधलं आहे. एक नंबर घर आहे. अजून पुढे जे प्रोसेस होणार आहे त्यावेळी मग तुम्हाला मी सगळं दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. तर चला मित्रांनो आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.